मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा सतरा ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे रमा एकादशी. याच दिवशी वसूरबारस आहे आणि हिंदू धर्मामध्ये एकादशीला अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हटला जातो, जो संपूर्णपणे या जगाचा पालन करता भगवान विष्णूला समर्पित असतो. हा दिवस प्रत्येक महिन्यात दोनदा साजरा केला जातो. तर यंदा कृष्ण आणि शुक्ल पक्षाच्या अकराव्या दिवशी भक्तीने आणि पूर्ण श्रद्धेने हा उपवास करत असतात. भक्त हा उपवास पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने करत असतात. भगवान विष्णूची या दिवशी विधिवत पूजा केली जाते. दीन दुःखी गरिबांना दान दिले जाते. त्यामुळे साधकांना धन, वैभव, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. यंदा कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला रमा एकादशी असं म्हटलं जाते. या दिवशी हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील मोक्षाची प्राप्ती होते. कोणत्याही कामामध्ये रमा एकादशीला रंभा एकादशी असं सुद्धा म्हटलं जाते. तर रमा एकादशीच्या दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने घरात सुख संपत्ती लाभत असते. आजारपण नावालाही उरत नाही. सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते. सर्व कामात यश मिळायला लागते आणि चोवीस तासामध्ये आपल्या आयुष्याचं सोनं होत असते आणि प्रत्येक कामात यश मिळून सात पिढ्याचे दुःख गरिबी ही नावालाही उरत नाही. कर्ज फिटेल आणि घरामध्ये पैसाच पैसा येऊ लागेल. तर उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, रमा एकादशीचं महत्त्व असं आहे की असं म्हटलं जाते की रमा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने दीन दुःखी असहाय्य लोकांना दान दिल्याने आपल्याला कोणत्याही पापापासून व नकळत कळत झालेल्या पापापासून मुक्तता मिळत असते, दुःखातून मुक्ती मिळते आणि भगवान विष्णूच्या आशीर्वादाने शेवटच्या क्षणी म्हणजेच ज्या दिवशी आपण उपवास केलेला आहे तर त्या दिवशी आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिरला रमा एकादशीबद्दल सांगितले होते की पद्मपुराणानुसार जो कोणी या दिवशी ख खरी भक्ती आणि श्रद्धा ठेवून हे व्रत उपवास करतो त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळत असते. म्हणून जीवनातील सर्व समस्येपासून मुक्तताही मिळत असते. म्हणून या दिवशी उपवास का करावा, तर आपल्या जीवनात यश मिळण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये धनलाभ होण्यासाठी आणि मुलांची प्रत्येक यशप्राप्ती होण्यासाठी आणि अभ्यासामध्ये मन लागण्यासाठी किंवा त्याला बारावी असेल किंवा तुमचं फायनल इयर चालू असेल किंवा कोणत्याही नोकरीमध्ये तुम्ही काम करत असाल तर त्यामध्ये भरभरून यश मिळण्यासाठी या दिवशी हा उपवास केला जातो मुलांसाठी आणि गायची पूजा केली जाते. तर पहा, दोन हजार पंचवीसमध्ये रमा एकादशीचा शुभ मुहूर्त सोळा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस वाजता सुरू होणार आहे. आणि याचा जी समाप्ती आहे, समारोप आहे, तर ते दुसऱ्या दिवशी सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजून बारा वाजता होणार आहे. तर हिंदू धर्मात उदय तिथीला खूप महत्त्व दिले जाते, यामुळेच रमा एकादशी सतरा ऑक्टोबरला आपल्याला साजरी करायची आहे. तर असं म्हटलं जाते की भगवान श्रीहरी विष्णूने हे एकादशीचं महत्त्व काय सांगितलं गेलेलं आहे. तर भगवान विष्णूच्या पत्नीचे एक नाव रमा होतं, त्यामुळे ही एकादशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी व्रत करून दान केल्याने मनुष्य सर्व प्रकारच्या सुखसमृद्धी आपल्या घरामध्ये प्राप्त करून घेत असतो. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद जी आहे ही टाकायची आहे. थोडंसं दोन थेंब गंगाजल, दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. आंघोळ करत असताना तुळशीचं पान जे आहे हे पाण्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या शरीराला लागलेली जी नकारात्मकता आहे, दृष्ट आहे, नजर आहे ही निघून जाते आणि सकारात्मक लहरी प्राप्त होतात. म्हणून या दिवशी तुळशीचे पान हे टाकले जाते. या पाण्याने आंघोळ आवर्जून करायची आहे. म्हणजे संपूर्ण पूजेचं फळ जे आहे हे शास्त्रशुद्ध पद्धतीने केल्यानंतर आपल्याला फलश्रुती मिळत असते. या दिवशी पहाटे उठून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत आंघोळ करून. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान केल्यामुळे माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचं ध्यान करायचं आहे. या व्रताचा संकल्प नक्की घ्यायचा आहे सकाळी आपल्याला. नंतर एखाद्या आसनावर आपल्याला बसायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूची मूर्ती आहे किंवा फोटोची स्थापना आपल्याला करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर जल अभिषेक, रुद्र अभिषेक, त्याचबरोबर या दिवशी जल अभिषेक, पंचोपचार पूजा करायची आहे. मूर्ती असेल तुमच्याकडे गाईची, तर गाईची मूर्ती असेल तर आपल्याला यावर पंचोपचारे जल अभिषेक करायचा आहे. फक्त आपल्याला जे पंचामृत आहे तर ते टाकायचं नाही, फक्त आपल्याला जलानेच अभिषेक करायचा आहे. जी कामधेनू गाय आहे किंवा तुमच्याकडे गाईची पूजा तुम्ही करत असाल तर अशा पद्धतीने करायची आहे. आणि एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम दोन पानं ठेवायची आहेत, त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. अक्षदा, हळदी कुंकू, अष्टगंधक लावायचा आहे. त्यानंतर त्यांना अक्षदा, पिवळी फुले, धूप, दीप, जास्वंदाची फुले, गंध, हळद, तुळशीची पानं अर्पण करायची आहे श्रीहरी विष्णूला. त्याचबरोबर असं म्हटलं जाते की भगवान श्रीहरी विष्णूला गूळ व चण्याची डाळ, बेसनाचे लाडू या दिवशी खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हाच नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. या दिवशी पुरणपोळीची जी पोळी आहे तर त्याला तूप लावायचं आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य गाईला आपल्याला खाऊ घालायचा आहे. गाईला खाऊ घालत असताना काय करायचं आहे, तर आपल्याला गाईच्या पायावर पाणी टाकायचं आहे, पाठीवरून हात फिरवायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे, अष्टगंधक लावायचा आहे आणि त्यानंतर हा घास खाऊ घालायचा आहे जो आपण पुरणपोळीचा नेलेला आहे किंवा गूळ चण्याची डाळ त्यामध्ये टाकायची आहे आणि बेसनाचे लाडू तुम्ही घेऊ शकता. हा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे काय होते, भगवान श्री हरिविष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि गाय जी आहे ही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त करून देत असते. तर असं म्हटलं जाते की हिंदू धर्मामध्ये अत्यंत गुणकारी जे आहे तर ते दान म्हटलं गेलेलं आहे. तेव्हा तुमच्यापूर्वी केलेले पाप दूर होते. पहा, जेव्हा मनुष्य या भवसागरातून मुक्त होऊन परधामात जातो तेव्हा त्याच्या सर्व गोष्टी इथेच राहून जातात. त्यांच्या केलेल्या पुण्यकर्मांचाच उपयोग होतो. वेदग्रंथ, शास्त्र आणि पुराणामध्येही दानाच्या महत्त्वाबद्दल खूप सांगितले गेलेलं आहे. अर्थात दान आणि त्याग स्वार्थरहित असतात आणि सेवा हा सर्वात मोठा धर्म आहे. जेव्हा कोणी गरजूंना मदत करतो तेव्हा तो स्वर्गाच्या पायऱ्या चढू लागतो. म्हणून रमा एकादशीला अन्न, त्याचबरोबर पैसे, तांदूळ हे दान करावे, गाय दान करावे. हे सर्वात मोठं दान म्हटलं गेलेलं आहे, सर्वात श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. एखाद्या लहान मुलीला किंवा एखाद्या दिव्यांग मुलांना भोजनदान करावा. कारण पहा, श्रीहरी विष्णू हे विश्वाचे रक्षक म्हटले गेलेले आहेत. उपवास केल्याने ते प्रसन्न होतात. एकादशीचे व्रत महिन्यातून दोन वेळा केल्यामुळे हा जो दिवस आहे हा खूप शुभ मानला जातो, कारण एकादशी ही सर्वात मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला एक कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक कवडी टाकायची आहे, कमळबीज टाकायचं आहे, देवी लक्ष्मीचा शंख घ्यायचा आहे, कवडी घ्यायची आहे, कमळाचं बीज, माखन, साखर, मिठाई ह्या सर्व वस्तू आपल्याला देवीला अर्पण करायच्या आहेत. तर जे पाणी घेतलेलं आहे तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे, साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हे जल जे आहे तर ते आपल्याला पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे, सावलीत अर्पण करायचं आहे. यामुळे तुमच्या घरात कायमस्वरूपी सुख समृद्धी प्राप्त होते. असं म्हटलं जाते की लोखंडाच्या भांड्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे, जसं की साखर, तूप आणि दूध हे वस्तू टाकून हे तुम्ही पिंपळाच्या मुळाशी अर्पण करू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. आपले पितृसुद्धा या झाडामध्ये वास करत असतात. माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि सुख समृद्धी आपल्या घरामध्ये राहते. म्हणून ही सेवा आणि उपाय करून पहा, प्रत्येक कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.